मिरज एमआयडीसी रोडवर भीषण अपघात वृद्ध सायकल जागीच ठार प्रतिनिधी अवधूत येळावकर मिरज शहरातील एमआयडीसी रोडवरील म्हसोबा मंदिर चौकात आज सायंकाळी सातच्या सुमारास झालेल्या भीषण अपघातात एक टँकरच्या मागील चिरडून या अपघाताने उडाली आहे मृत व्यक्तीची ओळख परशुराम शंकर सुतार व एकाहत्तर कमानवे घोरपडे मेळा अशी झाली आहे त्याच्या खिशात सापडलेल्या आधार कार्डवरून ही ओळख पटली मिळालेल्या माहितीनुसार परशुराम सुतार हे सायकलवरून जात असताना मिरजेकडून कुपवाडकडे जात असलेला टँकर ट्रक क्रमांक मागील जकाखाली आले नेमका अपघात कसा झाला हे अजून स्पष्ट नाही अपघात इतका भीषण होता की ट्रकच्या मागील दोन्ही जकाखाली सापडल्याने त्यांचा जागीच चेंदामेंदा झाला आणि मृत्यू झाला घटनास्थळावर महात्मा गांधी पोलीस स्टेशनचे पोलीस तात्काळ दाखल झाले अपघातग्रस्ताचा मृतदेह अँब्युलन्सद्वारे शासकीय रुग्णालय मिरज येथे शवविच्छेदनासाठी हलवण्यात आला आहे या अपघातामुळे एमआरडीसी रोड परिसरात काही काळ वाहतूक कोंडी झाली होती पुढील तपास महात्मा गांधी पोलीस करत आहेत